दरम्यानच्या काळात महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार हे गीत प्राध्यापक राजेश सरकटे फक्त एक कडवं सादर करतील.
हॅलो, तुम्हाला वाटत असन आता ही ईडी कशाला आली? मी ईडी, मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा करायला आले पवार घराण्याची. आता रामकृष्ण हरी, तुतारी वाजवा घरोघरी. माझ्या मुलींनो, माझ्या चिमण्यांनो, तुमचा मला विश्वास आला. बारामती तालुका जोक नाही, पवार साहेबांचं हे समुद्र आहे, समुद्र. बारामती तालुका आमच्या तिकडे, मी इथली नाही, माझं मतदान पण इथं नाही, पण तुमच्या पक्षाची, म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे. धन्यवाद, धन्यवाद. सुप्रियाताई, तुम्हाला माझं उदंड आयुष्य, मोठ्या पवार साहेबांनाही उदंड आयुष्य. बारामतीसाठी मोठे साहेब हे रत्न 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 नव हिरा.
त्यांना एकदा बोलायला दे फक्त.
बारामतीकरांनो, तुम्हाला मी आज धन्यवाद, धन्यवाद. बारामतीकरांनो, तुम्ही फार हुशार आहेत. माझ्या इकडच्या सोन्यांना सांगते, माझ्या राजांना सांगते, तुम्ही प्रचार बंद झाल्यावर दारू पिऊ नका, तुम्ही कुणाचा रुपयाही घेऊ नका. आपण काय भिकार आहेत का? कुणाच्या रुपयाला हात लावू नका आणि तुम्ही हले आणि अंतुले धाब्यावर जाऊन खाऊ नका. बहादरांनो, येणाऱ्या 20 तारखेला आपल्या तिसऱ्या नंबरला 2 नंबरचे बटन सोडायचे. मामावल्यांनो, तिसऱ्या नंबरचं बटन दाबून 20 तारखेला विजय करायचे, विजय. धन्यवाद तुम्हाला, माझ्या सोन्यांना धन्यवाद. बहादरांनो, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, मला म्हातारीला तळतळायला लावू नका. आपले पवार साहेब पण म्हातारे आहेत. हे बारामती, हे मी बारामतीची नाही, मला अभिमान आहे पवार घराण्याचा. आज आपले पवार साहेब म्हातारे, हे समुद्र आहे, आमच्याकडे सुद्धा थोडीशी गंगा आली, गंगा. हा, मी जामखेड आणि कर्जत, हा, आमचा एकच वादन रोहित दादा आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.